शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीला विरोध करणाऱ्या एसबीआयचे चेअरमन अरुंधती भट्टाचार्य यांच्या वक्तव्यानंतर आता खासदार राजू शेट्टी त्यांच्या विरुद्ध मैदानात उतरले. भट्टाचार्य यांच्या वक्तव्याचा निषेध करत राजू शेट्टींनी नागपूरमधल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. शिवाय अरुंधती भट्टाचार्य यांचा पुतळाही जाळला. आम्ही सरकारमध्ये असलो तरी बाहेरून आंदोलन करून कर्जमुक्ती घेतल्याशिवाय राहणार नाही, असं राजू शेट्टींनी सांगितलं.
या बँकेतल्या लोकांनी अशा वेगवेगळ्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या बरोबर डील करून न परत येणारी कर्ज द्यायची आणि बजेटमधून सामान्यांच्या कर्जाच्या पैशाची भरपाई करायचं आणि दुसऱ्या बाजूला जो अन्नदाता शेतकरी आहे त्याच्या कर्जाच्या माफीचा विषय निघाला तर मात्र वेगळं मत व्यक्त करायचं, अशा प्रकारचं हे चालणार नाही. आणि हे सगळे सो कॉल्ड व्हाईट कॉलर जे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही आता शेतकरी सोडणार नाही हे दाखवण्यासाठी आज या अरुंधतीबाईचा पुतळा आम्ही या ठिकाणी जाळलेला आहे.